इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
शिवाजी महाराजांनी सुरत, ज्याला बंदरे मुबारक म्हणायचे आणि ते मोगल साम्राज्याच्या गालावरचा तीळ सुद्धा त्याला म्हटलं जायचं, असं हे बंदर जे औरंगजेबाचं होतं हे दोन वेळा लुटलंय. 1664 आणि 1670 या दोन वेळेला शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला आणि वीरजी होरा तिथला व्यापारी असेल, हाजी बेग असेल, हाजी सय्यद असेल, अशा अनेक व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी तिथनं लुटून त्यांच्याकडून प्रचंड मोठी संपत्ती आणलेली होती. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेला सुरतेचा जो सुभेदार होता इनायत खान, त्यानं शिवाजी महाराजांना दूत पाठवला आणि त्याच्या स्वरूपात मारेकरी पाठवला. शिवाजी महाराजांना तिथं धोका करायचा प्रयत्न झाला आणि म्हणून मावळ्यांनी त्यावेळेला सुरतला आग सुद्धा लावलेली होती. आग लावून ती सुरत बेचिराग सुद्धा केलेली होती. हा आपला इतिहास आहे. मध्ययुगामधली मोगलांची अर्थव्यवस्था बिघडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी हे टाकलेले एक पाऊल होतं आणि स्वराज्याची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी शिवाजी महाराजांनी या लुटीचा उपयोग करून घेतलेला होता. आता ज्या पद्धती